अमोल दादा, स्वागत आहे लाईव्हला. हाय, हॅलो. हाय अमोल दादा, झालं का जेवण? जेवण झालं का? नाही, नाही अजून. अमोल दादा, नाही. तुमचं झालं का?
हॅलो, लाईक करा, कमेंट करा सर्वजण. बोला बोला दादा, बोलायचं नाही का? आवाज येत नाही का? हॅलो हॅलो, येतो ना आवाज? ओके. <coughs> सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. हाय हॅलो, सीसीवाले कमेंट करा. आता येतोय का आवाज दादा? पटापट कमेंट करा सर्वजण. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. हो आहे आहे इकडे, तुमच्याकडे नाही का? आहे दादा, खूप आहे सकाळपासून. या खाली कमेंट करा सर्वजण. सीसीवाले कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. हाय हॅलो, मला वाटलं केला असेल लाडानी दादा. आमच्या इकडे खूप चालू आहे पाऊस. हो ना, इकडे पण आहे सकाळपासून. हॅलो हाय, लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. अभिजित दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हला. झालं का जेवण अभिजित दादा? श्री स्वामी समर्थ. पायलागू रामकृष्ण हरी. ताई तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईव्ह केलं, तुझा भाऊ आला आहे. अभिजित भाऊ नमस्कार. मी शेवटी लाईक करत असतो. ओके. अभिजित दादा स्वागत आहे लाईव्हला. शेवटी करा, नंतर करा, लक्षात ठेवा. अमोल दादा सपोर्ट कमेंटसाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादा तू कसं आहेस? मनापासून स्वागत आहे. मी लाईक केला आहे. दादा तुझा भाऊ आला आहे. पटापट कमेंट करा सर्वजण. अभिजित दादा स्वागत आहे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. गणेश दादा तुम्ही कसे आहात? तुमचं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केला आहे.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. शॉर्ट व्हिडिओ बघ अभिजित दादा, कपड्यांचंच आहे. अमोल दादा, सपोर्ट कमेंटसाठी धन्यवाद. पहाटे 4 वाजता नाही घेतली का लाईव्ह? अमोल दादा, घेतली नाही का लाईव्ह पहाटे 4 वाजता? अमोल दादा, तुझा उपवास नाही का? नसेल बहुतेक, जेवण झालं आहे त्याचं. अभिजित दादा, तुझा उपवास आहे का? ताई, मी घेतली होती. ताई, मी घेतली होती. हां, कधी? मला नाही नोटिफिकेशन मिळालं. अभिजित भाऊ, मला उपवास नसतो. हां, उपवास नसतो, जेवण झालंय त्याचं. अमोल दादा, कार्तिक दादांच्या लाईव्हला नव्हतास तू. अभिजित दादा, लाईव्ह किती वाजता घेतली? कोणी माझ्या लाईव्हला आलं नव्हतं. 4 वाजता घेतलेली का? थांब, चॅनेल चेक करतो. बघतो थांब, लाईव्ह घेतलेली तू. कधी घेतली लाईव्ह? लाईव्हच नाही आहे चॅनेलवर. कधी घेतली लाईव्ह? रात्री. अभिजित भाऊ, तुमच्या लाईव्हला माझी कमेंट होत नाही बरं. अभिजित दादा, तुम लाईव्ह कधी घेतली? रात्री 12:30 ते 4:30. मला नव्हती माहीत मग. 12:30ला झोपलेली मी. अमोल दादा, तुला माझ्या ह्या आयडीने सुद्धा सपोर्ट केलेला आहे. 778 सब झाले बघ तुझे. गणेशच्या आयडीने सपोर्ट केला आहे. चेक कर अमोल दादा.
ज्याच्या दारातले 5-25 जनावर उपाशी मरत नाही, तिथं तुम्ही त्या घरात लेक दिल्यावर ती उपाशी मरणार नाही. फक्त तिला थोडं काम करावं लागेल.
राग असून सुद्धा शांत राहणं, श्रीमंत असून सुद्धा साधं राहणं, राग असून सुद्धा शांत राहणं.
काय झालेलं? अमोल दादा, काय झालेलं? हा करतोय. अभिजित दादा, केले हो पण आता. 391 सब डन.
लालबागच्या राजाच्या विसर्जनाला जो उशीर झाला ना, त्यामागची कारणं अगदी थोडक्यात.
तुझं चॅनेल आहे.
तुम्ही ऐकलं असेलच, अनंत चतुर्दशीला राजाची.
अमोल दादा, अभिजित दादा, या आयडीने पण तुला सपोर्ट केला आहे. 391 झाले बघ सब. लाईव्हच नाही घेतली कधी. 391 झाले आता. लाईव्हच नाही घेतली. फक्त पोस्ट, शॉर्ट आणि व्हिडिओच आहेत फक्त. लाईव्ह नाही आहे. तुम्ही दोघं पण लाईव्ह घेत नाही, खोटं बोलताय.
राग असून सुद्धा शांत राहणं, श्रीमंत असून सुद्धा साधं राहणं, राग असून सुद्धा शांत राहणं, श्रीमंत.
इंदिरा ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. इंदिरा ताई, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन, thank you ताई. इंदिरा ताई नमस्कार. झालं का जेवण? खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. कोणी केली कॉपी? कोणी केली कॉपी? आम्ही 9:30ला जेवतो. ओके ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. सपोर्टसाठी धन्यवाद इंदिरा ताई. संजय दादा नमस्कार. काल भैरव, जय काल भैरव. नमस्कार दादा. संजय दादा नमस्कार.
संजय दादा म्हणतात इंदिराताई नमस्कार. इंदिराताई, तुम्ही कसे आहात? तुमचं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केला आहे. ताई, तुझा भाऊ आला आहे. कधी एवढं लिहायचं? इंदिराताई, तुमच्या लाईव्हला माझी कमेंट होत नाही. ब्ल्यू द्या इंदिराताई. अमोलदादा, तुम्ही जाऊन कमेंट करा, मग ब्ल्यू देतील. संजय दादा नमस्कार. झालं का जेवण संजय दादा? कसं आहेस आता? ठीक आहेस का? अमोल भाऊ म्हणतात संजय दादा नमस्कार. संजय दादा म्हणतात अभिजित दादा नमस्कार. अमोल दादा नमस्कार. संजय भाऊ, जेवण झालं का? हो, लाईक मिळालं दादा, लाईक मिळालं. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. जेवण करत आहे अमोल दादा, या जेवण करायला. हो, जेवण करा दादा. कशी आहे तब्येत संजय दादा? ठीक आहेस का आता? पटापट कमेंट वाचा की, पटापटच वाचत आहे की. संजय भाऊ, काय बनवलं आज जेवायला? सांगा संजय दादा, काय बनवलं? माझं कलेक्शनचं चॅनेल आहे. मी ब्ल्यू नाही देऊ शकत दादा. हां, त्यांनी लाईव्हला कलेक्शन दाखवतात इंदिराताई. दुपारी लाईव्ह बघितली ताई मी तुमची. ताई, तुझा 9 दिवस उपवास आहे का? नाही, नाही, नाही दादा. अमोल लाडाने मी. संजय माते. अमोल दादा, दाल पालक शेपूची भाजी. ओके, छान आहे जेवण. ताई, गणेश दादा कोण आहे? माझी सपोर्ट आयडी आहे. माझी सपोर्ट आयडी आहे ती. मी त्याच्याने सपोर्ट करते. माझ्याच लाईव्हला मीच कमेंट करत बसते. कोणी आलं नाही तर या आयडीने सपोर्ट करत बसते. गणेश दादा म्हणजे गणेश <laughs> भाऊजी आहेत आमचे. हा, त्यांच्या नावाने आयडी काढली आहे ती, फक्त सपोर्ट आयडी आहे. ते काही चॅनेल नाही, फक्त म्हणजे ही आयडी वेगळी आहे. गणेश दादांची आयडी वेगळी आहे, राधाकृष्ण वेगळी आयडी. अमोलदादा, सपोर्टसाठी धन्यवाद. नुसतं पॉपकॉर्न पाठवा.
सियाराम संजय दादा, सियाराम सियाराम. हां, राधाकृष्ण गांधीनगर ID भाऊजींची आहे. हो, ती ID भाऊजींची आहे. लक्षात आहे संजय दादाच्या. अभिजित दादा सपोर्टसाठी धन्यवाद. अमोल दादा सपोर्टसाठी धन्यवाद. आज कार्तिक दादा आले नाहीत. हो, तीच ID. हो संजय दादा, तीच ID आहे. संजय दादा, लाईव्ह घेतली का तू? लाईव्ह घेतलेली का तू? जय श्रीराम, जय श्रीराम. संजय दादा, लाईव्ह घेतलेली का दुपारी? अमोल दादा सपोर्टसाठी धन्यवाद. लाईव्ह घ्यायची इच्छा नाही तर तायडे माझी, तरी पण चालू करून ठेव ना दादा. लाईक करा, कमेंट करा सर्वजण, पटापट कमेंट करा सर्वजण. गणपती गणपती हनुमान. काय पाठवू मग? जे वाटेल ते आता काय काय तर कॉपी करा आणि पाठवा. संजय दादा बघा काय कॉपी करून ठेवलेलं पाठवत आहेत. अमोल दादा सपोर्टसाठी धन्यवाद. हसा मग. या सर्व खाली पटापट कमेंट करा. सीसीवर कोणच दिसत नाही आहे. सीसीवर कोण दिसतच नाही आहे.
बरोबर नाही वाटत तायडे, ते लोक म्हणतील याला काही दुःख नाही झालं. बरं, ते पण आहे खरं. ते पण आहे बरोबर संजय दादा. अमोल दादा सपोर्टसाठी धन्यवाद. संजय दादा धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दुसऱ्यांना काय आता कळणार आहे? आपल्या मनाला माहिती आहे ना आपल्याला दुःख आहे ते दादा. लोक काय पण बोलतीलच. लोकांकडे लक्ष नको देऊ. बरोबर आहे ना अमोल दादा? बोला. अमोल दादा धन्यवाद सपोर्टसाठी. संजय दादा धन्यवाद. जेवण कर संजय दादा, पहिला जेवण कर. मी संजय भाऊ गप्पा मारीत आहे. ओके. तुमच्या भाषेत काय? संजय दादा, माऊली दादांची पण लाईव्ह नाही झाली भरपूर दिवस झालं. त्यांची पण तब्येत ठीक नाही आहे. संजय भाऊ, आलो मी पळत जेवायला. जावा प्लेनने. बुकिंग आहे का? लाईक करा, कमेंट करा सर्वजण. सीसीवर झिरो दिसत आहेत मला, कोणीच दिसत नाही आहे. शून्य वॉचिंग दिसत आहे. श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
लाल इमोजी पाठवू नका. ओके. बरं. टकले पाठवू नका. अमोल दादा माहीत असतील, माऊली दादा तुम्हाला. टकले पाठवू नका. माऊली दादा माहीत असतील तुम्हाला. ते पण परभणीचाच आहे दादा. हसा रे सर्वजण हसा. आपली लाईव्ह खूप जोरात चालत आहे. हसा सर्वजण. दोघांनी फक्त. पॉपकॉर्न खावा, हसा. कोणी येत नाही लाईव्हला अमोल दादा. क्या करू अभी बोलो आप. ये दुख काय को खत्म नहीं हो रहा है.
आज कुठे गेले सर्वजण रुसून? काही माहीत नाही कुठे गेले सर्वजण. 5 मिनटं लेट चालू केले मी. रुसले सर्वजण. टकले पाठवू नका. 8 वाजून 5 काय 7 मिनिटांनी चालू केले मी. काही नाही दादा, निवांत. आता भांड्यांचा आवाज येणार आहे. आता स्वयंपाकाला जाणार आहे मी. मग नंतर चालू करते मी. आता बंद करते आणि नंतर चालू करते दादा. ती 27 मिनिट, 28 मिनटं झालेत आता. या सर्वजण जेवायला. जेवा दादा. लाईक करा, कमेंट करा. मी आता बंद करते आणि परत चालू करते नंतर. 9, 9, 9:30ला चालू करते. आता बंद करते परत. ओके. 9:30ला चालू करते परत. खरं 9:30ला प्रत्येकाची लाईव्ह चालू असते. आवाज येत नाही? आवाज येत नाही? सीसीवर आहेच नाही कोणी.